काय झालं आज? कसं कसं गाडी काय?
गाडी चांगली पळाली दोन्ही फेरे.
हा
तर राजा काल बी तीन फेरे पळेल होता, त्यामुळं आदा ते वासरू दोन दिवस सडक पळणं एवढं सोपं नाही.
बरोबर. राहणं तेच भारी आहे ना बोला.
हा फायनल.
शेट नमस्कार.
नमस्ते.
काय झालं आज? किती नंबर होती गाडी?
आज फॉल झाली आपली गाडी थोडस.
हा
आता काल मी राजा तीन फेरे पळाला होता, आज बी तीन फेरे पळाला, त्याच्यामुळे थोडस वरती तोंडाला गाडी फॉल झाली राजावर.
हा हा तरी पण मानलं पाहिजे ना, काल बी तीन फेर आज बी फायनल राहिलंच की पण आहे ना.
नाही आहे त्या दमकनी एवढ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानात गुलाल बी मिळवणं एवढं सोपं नाही.
हा बरोबर. हा
अक्षरशः म्हणजे दहा बारा तासाच्या डिफरन्स मध्येच लगेच दुसरं मैदान केलेलं आहे.
अं, इथंच थांबला होता तुम्ही मैदानावर?
हो, येतच येत
हा तरी पण पहिल्यांदा त्याच जोशातच परत फायनल राहिला आहे ना, त्यातच फॉल म्हणजे पुढे गेले जरा थोडी फॉल झाली का
फायनल फायनल राहील. हा, पुढं निकालात गाडी आल्यानंतर एक शंभर फूट अलीकडं राजावरती फॉल झाली गाडी.
गाडी का?
हो,
ओके, काय सांगला तिथून पुढे कसं नियोजन राहतील काय?
चांगलं राहील नियोजन आपलं, चांगलंच असतं मैदान जसे.
असा निर्णय तुम्हीच घेतला होता डायरेक्ट की सलग दोन दिवस पळूया, पळला ह्याच्या आधी?
हा, म्हणजे ते आमचा आधीच राजाचा आणि आमचा पहिला झाला होता.
हा
आता एकदा शब्द दिल्यानंतर मोडता येत नाही, त्या हिशोबाने आपण टिकवतो सगळं.
बरोबर. काल तर गाडी टॉपच पळाली आहे ना.
हो, टॉप पळाली काल, टॉप पळाली, आज चांगली पळाली.
हा
हे एवढं गुलाला ठेवलं हेच आपल्यासाठी खूप मोठा विषय.
दोन दिवस सलग गुलाल आहे का?
नंबर या त्या गोष्टी काय आज नाही उद्या करू, पण पेडगाव सारख्या मैदानात दोन दिवस राहणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
हा सलग दोन दिवसाचा हिंद केसरीचा मान.
किती कोणाचा पळू द्या बैल, पण गुलालात राहणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
हा बरोबर आहे. आणि ते चिमण्यानं तुम्हाला दिलेच आहे ना.
हो, शंभर टक्के गुलालातनं कधी बाहेर नाही काढलेलं त्यांनी मला, शंभर टक्के गुलाला ठेवलेलं आहे त्यांनी.
हा अं, शंभूचं काय झालं काल?
शंभूचं काल एक नंबर तासावरनं, आज बी एक नंबर तासावरनं लागला, त्यामुळं सेमी पास नाही झाली शंभूची.
हा आज पण का म्हणजे आज गट काढला होता है ना.
हो, गट काढला होता सेमीला, परत चार नंबर सेमी एक नंबरचा तास, काल बी चार नंबर सेमी एक नंबरचा तास.
हा ते नशीबच म्हणायचं त्याचं आहे का नाही.
नशीब नशीब नशीब.
तीन ही गाडी आपली कधी दिसेल हो घरची पळताना तरी आता दिसते सारखी सोडा.
हे आता एवढ्याच दिसेल, एक अर्धा दिवसामध्ये दिसेल घरची गाडी.
हा आता चिमण्या तिकडचा, शंभू आपल्या इकडचा, ते दोघांच्या फरक मुळे असं जुळून जमतं का? दोघांचं पळ वेगळं, सगळं वेगळं त्याचं.
नाही, गाडी जुळून पळते ती.
हा
आणि आतापर्यंत तीन मैदानं गाडी आणलेली आहे, तिन्ही मैदानं गुलालात गाडी राहिलेली आहे.
हम्म.
घरची गाडी चांगली पळते.
आता बैल आपल्याकडे असतो का तिकडे दोन्हीकडे पण असतो?
नाही, संभाजीनगरलाच ठेवलेला आहे मी.
हा
इकडे कसं आहे, आपल्याकडं सांभाळायची सुविधा नाही, त्यामुळं आपण तिकडंच ते नियोजन ठेवलेलं आहे. हो,
हा त्यांच्या मी वोटर गेलो होतो त्यांच्या एकदा, त्याच्या डायट बीट मध्ये पण फरक आहे आपल्यापेक्षा आहे ना.
भरपूर भरपूर खूप म्हणजे नाही, ते बैल सांभाळवतं त्यांनीच सांभाळाव वाटतं आपल्याला ते.
काय सांगाल त्याच्याबद्दल जरा? ते फुल टाइम देतच आहे ना बैल.
नाही ना, फुल टाइम म्हणजे झोपेल तेवढेच बाजूला असतात, नाही ते कंटिन्यू त्याच्यापाशीच असतात.
हा बघितलं. हा राजा सम्राट चिमणे आहे की नाही.
हो, शाकीरभाई झालं, नवाबभाई झालं, कंटिन्यू पूर्ण टाइम तो बैलाला देतात ते.
हा फक्त आपलं तुम्ही सांगता का इथे इथे नियोजन झालं, इथे इथे डायरेक्ट.
बस बस तेवढंच.
हा
त्यांना फोन केला, इथलं नियोजन लागतं, बैल कुठं थांबवायचं काय, त्या हिशोबाने सगळं ठरलं जातं आणि मग येतात ते.
म्हणलं राजाच
आदातचा चांगला टॉपचा पायरा नव्हता, त्यामुळं नाही पळाला.
सम्राट म्हणजे कालच एकदा पळवलं की बस केलं का?
बस. आणि तो पण वासरूच आहे.
शोधत होता.
हा.
लय आम- म्हणलं लय बी ताप नाही द्यायला पाहिजे.
म्हणजे म्हणजे आज पण तुम्ही शोधत होता पैर?
नाही नाही, शोधलं नाही काही.
बस कालच पळलं की बस का?
बस, कालच त्याने पूर्ण केलं आपलं, सगळ्याला खुश केलं.
हा. बस चिमण्या पण आज राव दोन टाइम पळून नाही का नाही?
चिमण्या पण आज एक नंबर केलाच असता गाडीनं, जरसं वासराला जास्त ताप झालता.
हा. हम्म. तसं दोघांना पण मानलं पाहिजे आहे ना, याला पण आणि त्याला पण, राजाला पण.
हो हो, ते बी आदत वासून बी चांगली गाडी पळाली शेमीला, त्याला सुट्टी गाडी पळाली होती गटाला पण.
दोघांनी पण गटाला सेमीला एकसारखं स्पीड लावलं होतं. हा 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 हा. कधी दिसेल इथून पुढे आता?
इथून प- लवकरच दिसणार पळताना.
चालते, ओके.
हो.